मराठ्यांनी आरक्षण मागावं का असा सवाल शिवप्रतिष्ठानचे संस्थापक संभाजी भिडेंनी केलेला आहे. त्यामुळे नवा वाद निर्माण झालेला आहे. भिडे भाजपाची भाषा बोलत असल्याचा आरोप जरांगे पाटील आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं केला आहे आणि या वादामुळे संभाजी भिडे पुन्हा एकदा चर्चेमध्ये आलेले आहेत.
आणि मराठ्यांनी आरक्षण मागावं का? सिंहानी संबंध जंगल सांभाळायचंय
ज्या पक्षात मराठ्यांचे पोरं आहेत त्यांना माहिती आहे आरक्षण कशाला लागतं. आणि वाघ आरक्षणाची शिकार करील ना, जंगल आमचं आहे ना, वाघ शिकार करणार आरक्षण.
संभाजी भिडे यांची वक्तव्य आणि त्या वक्तव्यांची चर्चा, त्या वक्तव्यांचे राजकीय आणि सामाजिक पडसाद यात काहीच नवीन नाही. अगदी टिकलीपासून ते आंब्यापर्यंतची त्यांची वक्तव्य ही चांगलीच गाजली आहेत आणि त्यात आता आणखी एका वक्तव्याची भर पडली आहे आणि यावेळी विषय आहे तो मराठा आरक्षणाचा.
आणि मराठ्यांनी आरक्षण मागावं का? अरे मराठ्यांनी उभा देश चालवायचा आहे, आरक्षण कुठलं काढलंय? हम्म सिंहानी संबंध जंगल सांभाळायचंय. उभ्या पृथ्वीवरती असलेल्या सगळ्या सागरात हे विना अडथळा हिंडण्याचं स्वातंत्र्य आणि क्षमता असलेला मासे आहे, त्यांनी स्विमिंग क्लबमध्ये जायचं नाही, गरुडाने ग्लायडिंग क्लबमध्ये जायचं नाही, कमांडो ट्रेनिंग कॅम्पची अपेक्षा करायची नाही. मराठा जात संबंध देशाचा संसार चालवणारी जात हे मराठ्यांच्या लक्षात येईल ज्या दिवशी, त्या दिवशी या मातृभूमीचं भाग्य उजळून जाईल.
मराठा जात ही सबंध देश चालवणारी जात असं म्हणत असतानाच संभाजी भिडेंनी मराठ्यांनी आरक्षण मागावं का असा सवाल विचारलाय. मराठा आरक्षणाचा मुद्दा तापलेला असताना संभाजी भिडेंच्या या प्रतिक्रियेवर वादंग उठलं नसतं तरच नवल. मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांनी भिडेंच्या या वक्तव्यावर पलटवार केलाय. संभाजी भिडे भाजपची भाषा बोलत असल्याचा आरोप जरांगेंनी केलाय, तर आता हेच वाघ सिंह आरक्षण मिळवून देणार असल्याचं जरांगे पाटील म्हणाले.
जंगल आमचं आहे ना, वाघ शिकार करणार आरक्षणाची. कशाला लागतंय ना, हे ज्या ज्या संघटनेत मराठ्याचे पोरं आहेत, ज्या पक्षात मराठ्यांचे पोरं आहेत त्यांना माहिती आहे आरक्षण कशाला लागतं. कारण त्यो ज्या संघटनेत मराठ्याचे पोरं आहेत, ज्या पक्षात मराठ्यांचे पोरं आहेत, यांचा झेंडा उचलून स्वतःच्या लेकराचं, स्वतःच्या बहिणीचं, भावाचं कल्याण नाही ते करू शकत नुसतं त्यांचा झेंडा उचलून त्या पक्षाचा किंवा त्यांचा उचलून, त्याला आरक्षण लागणार आहे.
मराठा आरक्षणाचं आंदोलन हे मागच्या वर्षभरापासून राज्यात नव्हे तर देशभरात गाजतंय. जरांगे पाटील यांच्या माध्यमातून लाखोंच्या संख्येनं मराठा समाज हा रस्त्यावर उतरलाय आणि भिडेंच्या या वक्तव्यावर मराठा आंदोलकही आता आक्रमक झालेत.
आज मराठा समाज खऱ्या अर्थाने पिचलेल्या अवस्थेमध्ये जगतोय. आज मराठा समाज आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या मागास होत चाललेला आहे आणि अशा घटकाला खऱ्या अर्थाने आरक्षणाची गरज असताना सरकार असेल किंवा राज्याचे गृहमंत्री असतील देवेंद्र फडणवीसजी यांच्या माध्यमातून अशा प्रकारचे वेगवेगळे डाव टाकण्याचं आता काम सुरू आहे.
आम्हाला जंगलातले सिंह, वाघ अशा उपमा देणं भिडे गुरुजी यांनी थांबवावं. आम्ही लोकशाहीमध्ये राहतो, आम्ही माणूस म्हणून राहतो, आम्ही जंगलात राहत नाहीत. आणि आमचा लढा हा पन्नास टक्क्याच्या आतल्या ओबीसीतल्या आरक्षणासाठीचा आहे. भिडेंनी एकतर कधीच आरक्षणाच्या आंदोलनात सहभागी झाले नाहीत किंवा पाठिंबाही दिलेला नाही, त्यामुळे त्यांना असं काही बोलण्याचा अधिकार नाही. ते जाणून बुजून मराठा समाजाचं लक्ष कुठंतरी आरक्षणाच्या मुद्द्यापासून विचलित करण्याचा प्रयत्न करतायत, डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न करतायत. ते जे बोललेत ते मला वाटतं प्रस्थापित मराठ्यांच्या बाजूने बोलले असावात.
त्यांनी हे जे मत मांडलेलं आहे हे राजकीय मत आहे, कुठलाही परिपूर्ण अभ्यास न करता. याच्यापूर्वी त्यांनी जरांगे पाटलाची भेट घेऊन आरक्षणाला सपोर्ट दिला आणि या दोन तीन महिन्यानंतरच त्यांनी अशा पद्धतीची भूमिका विधानसभेचे महाराष्ट्र राज्याचे जी निवडणूक आहे ती डोळ्यासमोर ठेवून त्यांनी ते राजकीय मत मांडलंय असं माझं मत.
उद्धार व्हावा यासाठी आणि समाजाचा उद्धार झाल्यामुळे समाजाचं कल्याण होऊ शकतं आणि यांच्या मागं लोक हिंडायला राहणार नाही. याच्यामुळे मराठा आरक्षणाला विरोध करतात आणि मराठा समाज कालही सिंह होता, आजही सिंह आणि उद्याही सिंहच राहणार आहे. त्यामुळे तुमच्या शिफारशीची आम्हाला कुठलीही गरज नाही.
जर या समाजाचे मुलं शिक्षणात पुढे गेले, शिकली आणि त्यांना जर नोकरी भेटली तर समाज प्रमुख प्रवाहात येण्यासाठी प्रयत्न होईल. तर त्यासाठी आम्हाला आरक्षणाची आवश्यकता अत्यंत गरजेची आहे.
लोकसभेला भारतीय जनते भारतीय जनता पार्टीचा झालेला पराभव हा भिडे गुरुजींना मान्य नाही, म्हणून भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी त्यांना हे वक्तव्य करावे लागले.
शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनीही भिडेंच्या वक्तव्यावर टीकास्त्र सोडलंय. भिडे भाजपच्या विचाराचे आहेत, त्यांना आरक्षणाचं महत्त्व कळणार नाही असा टोला रोहित पवारांनी लगावलाय. तर सत्ताधाऱ्यांनी मात्र याबाबत सावध भूमिका घेतली आहे.
संभाजी भिडेंना काय कळणार आहे की आरक्षण दिल्यानंतर फायदे काय असतात, तोटे काय असतात. तर भिडे गुरुजी जे आहेत ते सुद्धा भाजपच्याच विचाराचे आहेत. एकदा काहीतरी आंबा खावा म्हणतात, एकदा भलतंच काहीतरी ते बोलतात. महात्मा फुलेंच्या विरोधात ते बोललेले आहेत, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंच्या विरोधात बोललेले आहे आणि आमचा त्यांच्या विचाराला म्हणजे भिडे गुरुजींच्या विचाराला विरोध आहे. आणि मग आज येऊन ते काही बोलणार म्हणजे भाजपचीच भाषा ते जर बोलून अजून वाद निर्माण करत असतील तर आपण काय करणार?
वादग्रस्त वक्तव्य आणि वादग्रस्त भूमिकांमुळे चर्चेत असलेले संभाजी भिडे हे मराठा आरक्षणाबाबतच्या या वक्तव्यानं पुन्हा एकदा वादात सापडलेत. आता या वादाचे पुढे काय पडसाद उमटणार हे पाहावं लागणार आहे. सांगलीहून स्वप्नील पाटील, बीडहून उदय नागरगोजे, नगरहून गणेश जेवरे यांच्यासह विक्रांत शिंदे, pudhari news.